विचारते, त्याचं उत्तर कोण देणार? जे उत्तर देणार त्याला एक 5 स्टार.
नाही, मग नाही चालत एक.
मी आहे पण मला तोंड नाही, मी धावते पण मला पाय नाही. सांगा.
चिरकुट चिरकुट.
ट्रेन.
नाही, तोंड नाही ना, ट्रेनला तोंड आहे ना.
मी आहे.
मला तोंड नाही, मी धावते पण मला पाय नाही.
हा. हवा.
हो.
मग
वेळ.
आता माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही. द्या इकडे मोबाईल, द्या मोबाईल.
बरं, तुम्ही दोघंही हरले, मग मला कोण 5 स्टार देणार?
माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, मी तुम्हाला 5 स्टार देईन.
कसला प्रश्न तुझा?
1 आणि 1 किती?
1 अधिक 1 की 1 आणि 1?
1 आणि 1.
11. मग
चला, 1 आणि 1 2.
<laughs> काही पण प्रश्न विचारता तुम्ही.
चला, अजून एक प्रश्न. हा, 6 अधिक 6, 6 अधिक 6, 12 12, 24 आणि 24, 48 आणि 15.
हा. 12. 24. 48. <laughs> पक्का जोक. रामकृष्ण हरी सर्वांना. मुलाचा आणि नवऱ्याचा डबा दिल्यानंतर माझी सुरुवात होते ती देवपूजा आणि उंबरठ्याची पूजा करून. पूजा केल्याने घरात पॉझिटिव्ह वातावरण राहते. काय विसरला रे? तर मी आता भाकरी करायला घेतल्यात आणि गॅसने रामराम केलाय. आता सिलेंडर चेंज करते आणि भाकरी करून घेते.
लॉन्च.
हा?
हे बघा, किंमत पण दाखवते बघा, 45,099.
45,000 ना.
काय झालं?
नवीन बाईक घेतोय.
EV.
TV.
अण्णा, काय करताय?
हा, काय बोलताय? काय बोलताय?
काय नाही, तुम्ही लोक आले समजलं नाही.
बाईक घ्यायची 45,000ची EV, Tata मोटर्सची.
हो का? कुणाला?
वापरायला.
का बरं?
45,000मध्ये बाईक भेटते चांगली, टाटा मोटर्सची ती पण.
ठीक आहे, चल.
टाटा प्रॉडक्ट. काय रस लाईट लावली. रस आमलेट आमलेट रेसिपी काय रस आमलेट रेसिपी. तर गाईस, पप्पा बनवतात रस आमलेट माझ्या आमलेट सोबत.
झाला.
काय करताय?
मग मी तुला खाऊन दाखवतो ना पहिला.
पहिलं आपण रेडीमेड बघूयात, मग आपण बघूयात रेडी कसं करायचं.
मस्त आहे, एक नंबर.
व्हेज प्लस नॉनव्हेजचं मिक्सचर. अयो, पुरी मागवा, पुरी पुरी पुरी. हा
मटकीचं कालवण टाकताय का तुम्ही ऑमलेटवर?
ए खोबरा नको.
आ काय रे त्र्यंबक हे?
बोला ना, व्हेज प्लस नॉनव्हेजचं मिक्सचर.
रस आमलेट फक्त, रस आमलेट.
कोल्हापुरी स्टाईल आहे.
काय पण
मग आम्ही इन्व्हेंट केली आहे डिश, रस आमलेट.
खाऊन सांग कशी आहे. मी तर ट्राय नाही करणार बाबा.
नको करूस तू.
खा मग, ऑल the best.
हा रस चिकनचा रस लागतोय ना.
अल्ट्रा वाईड आहे ना, श्रीमंतांचा फोन. हॅशटॅग लॉन्ड्रीवाला. टक्कल करू का मी आता? आणि ते गाणं लावतो, हॅशटॅग लॉन्ड्रीवाला.
जरा
मग काय पैसे बिशे मिळणार की नाही? पगार बिगार काय?
आटा ना.
आम्हाला मिळायचे पहिले पगार.
चांगला आहे ना, मला दे तुमचा पगार. नमस्कार.
शोल्डर जरा हाताने आणि बंद.
बंद करू. मसाज पार्लर थोडी सेट. चला, आज आपण परत पंजा लावूयात. कालचा पंजा फेक पंजा होता, आज रिअल पंजा लावू आपण. हो, आज रिअल पंजा लावू.
बस करू कर.
चला, आता रिअल पंजा.
नाही नाही
पूर्ण ताकदीने खेळा. चला, पूर्ण ताकदीने खेळा.
नाही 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 बाबा, नाही आता, आता आता नाही रे बाबा, मला झोप आले आता, झोप आलेली आहे त्र्यंबका.
हा हा हा, पूर्ण ताकदीने. आत्ताच आत्ताच येऊ द्या. पूर्ण ताकदीने हा का?
नाही नाही नाही, मला झोप आले.
चला, एकदा पूर्ण ताकदीने खेळा हो.
नाही, आता नाही, आता नाही, आता नाही, उद्या उद्या.
चला, झोपा.
रात्र झाली पण कामं काय संपत नाही. तुमची कामं संपली का?
घरात कोणी कामाला मदत सुद्धा नाही करत, माहितीये?
ती कपड्याच्या घड्या कोणी घातलेल्या मग?
कोणी घातल्या होत्या?
मी घातलेल्या.
कधी? आहे तुझ्याकडे काय प्रूफ आहे?
नाही.
मग
जाऊ दे हो, बऱ्याचा जमाना नाही राहिला.
तू नुसते पंजे लढवत राहा. कोड्याचं उत्तर तर काही सांगितलं नाही. उद्या मी परत एक कोडं विचारणार, त्याचं उत्तर सांगायचं. आणि तुमच्याकडे काही नवीन कोडी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मी ह्यांना विचारेल. बघू ह्यांच्याकडे किती मेंदू येते. चला, शुभरात्री, पुन्हा भेटूया उद्या.